मंदी राजा माझा डोळ्यामंदी राजा माझा जीवामंदी मनामंदी राजा ठसला. माझा धनी माझा राया बापावानी करी माया गडावर आज माझा राजा बसला.
गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरCBD-Belapur याठिकाणी शिवसेनेच्या शाखेचे उद्घाटन ShivSena उपनेते विजय नाहटा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. बेलापूर विभागातील पदाधिकाऱ्यांना या शाखेमार्फत आपले काम करता यावे यासाठी या शाखेचे उद्घाटन करण्यात आले आहे. या शाखेच्या माध्यमातून निश्चितच नागरिकांच्या समस्या सोडवल्या जातील अशी आशा देखील विजय नाहटा यांनी व्यक्त केली आहे. तसेच विविध पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश देखील शिवसेनेमध्ये विजय नाहटा यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. यावेळी या पदाधिकाऱ्यांना आवश्यक ती पदे देखील देण्यात आली. तसेच ShivSena उपनेते विजय नाहटा यांनी वाशी येथील विश्वनाथ भावे या ठिकाणी चालू असलेल्या नाटकाला देखील भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
सी बी डी सेक्टर एकमध्ये शिवसेनेची नवीन शाखा उघडण्यात आलेली आहे आणि त्याचं उद्घाटन या ठिकाणी मी केलेलं आहे. या ठिकाणचे आमचे कार्यकर्ते सन्माननीय जयस्वालजी, आमटे, डॉक्टर भूषण, सन्माननीय भगत साहेब आणि इतर अनेक कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या जागेची निवड करून या भागातल्या लोकांना त्यांची कामं करण्यासाठी एक विशिष्ट ठिकाण असावं म्हणून या शाखेच्या निवड त्यांनी केलेली आहे. खूप चांगली जागा आहे आणि निश्चितपणानं मी नेहमी म्हणतो तसं शाखा हे मंदिर आहे आणि या मंदिरातून या भागातल्या लोकांची सेवा निश्चितपणाने होईल. आणि आपण पाहिलं असेल की शाखा उघडल्यानंतर या भागामधल्या अनेक कार्यकर्त्यांनी, अनेक मान्यवरांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी आवश्यकतेप्रमाणे लोकांना पदं देण्यात आलेली आहेत आणि सी बी डीमध्ये येणाऱ्या काळामध्ये ShivSena बळकट कशी होईल याच्याबाबत त्यांनी प्रयत्न करावे अशा सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत. आपण पाहिलं असेल की शिंदे साहेबांनी ShivSena खरी जी आहे शिंदे साहेबांची, त्या माध्यमातून आम्ही सगळे लोक काम करतो आहोत. आपण पाहिलं असेल की आमचे सगळे उपजिल्हा प्रमुख या ठिकाणी आहेत, शहर प्रमुख माने साहेब आहेत. या शहरामध्ये शाखांचं जाळं तयार करण्याचा विडा त्यांनी उचललेला आहे आणि आत्तापर्यंत आठ दहा शाखा आम्ही नवीन या शहरामध्ये चालू केलेल्या आहेत आणि याच पद्धतीने अनेक शाखा लोकांच्या सोयीसाठी आम्ही चालू करत आहोत. आणि शासनाच्या माध्यमातून जशी लोकांना मदत होते तशीच शाखांच्या माध्यमातून या भागातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याचा आमचा प्रयत्न राहील.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाहिद शहासह प्रिया उर्वळांचा रिपोर्ट, Navi Mumbai.